कीटकनाशक मिसळलेले पाणी प्यायल्याने 12 मुलांच्या तब्येतीत बिघाड झाल्याची घटना सोमवारी बेळगाव जिल्ह्यातील सवदत्ती तालुक्यातील हुलीकट्टी गावात घडली आहे. जनता कॉलनीतील सरकारी कनिष्ठ प्राथमिक मराठी शाळेच्या आवारात असलेल्या वॉटर टँकमध्ये अज्ञात व्यक्तींकडून कीटकनाशक मिसळल्याचा आरोप आहे. हे पाणी प्यायल्यानंतर मुलांच्या तब्येतीत अचानक बदल झाला. ही घटना Savadatti police ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. 12 मुलांना चक्कर येणे, उलटी होणे अशा लक्षणांमुळे तातडीने सवदत्ती तालुका रुग्णालयात दाखल करण्यात आले. बेळगावचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर Ishwar Gadad आणि DDPI Leelavati Hiremath यांनी रुग्णालयात भेट देऊन मुलांची प्रकृती जाणून घेतली. डॉक्टर Ishwar Gadad यांनी सांगितले की सध्या मुले बरी होण्याच्या मार्गावर आहेत. वॉटर टँकमध्ये कीटकनाशक मिसळल्याच्या आरोपावर पोलीस तपास करत असल्याची माहितीही त्यांनी दिली.
Water tank ಒಂದು 5 days close close ಮಾಡಿ.
ಅದು ಕುಡಿಯಕ್ಕೆ ಯೂಸ್ ಮಾಡೋದು, ಕುಡಿಯಕ್ಕೆ ಬೇರೆ ಟ್ಯಾಂಕ್ ಅದು ತೊಳಿಲಿಕ್ಕೆ ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ.
Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.